पुढची बातमी सुद्धा इटलीतूनच आहे. इटलीमध्ये जी 7 शिखर परिषद आहे, या शिखर परिषदेच्या आधी ब्रिटनच्या संसदेमध्ये, इटलीच्या संसदेमध्ये हाणामारी झालेली आहे. कशा प्रकारे ही हाणामारी झालेली आहे तेही आपण पाहणार आहोत. खासदारांमध्ये हाणामारीची ही दृश्य सध्या समाज माध्यमावर चांगलीच व्हायरल होती आहे. इटलीच्या पार्लमेंटमधली, संसदेतली ही दृश्य आहेत. इटलीच्या संसदेमध्ये हाणामारी झालेली आहे. खासदारांनी एकमेकांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केलेली आहे.